नमस्कार. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोकणात सुप्रसिद्ध असा आंबा जरी असला हापूस, तरी त्याच्याबरोबर कोकमही तितक्याच मोठ्या प्रमाणात सुप्रसिद्ध आहे. तो म्हणजे kokum सरबतासाठी. आणि तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक ठिकाणी कोकणामध्ये त्यांच्या जेवणामध्ये जास्त करून कोकमाचं महत्त्व आहे. आणि मे महिन्याचा हा जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये हा kokum जेव्हा झाडांना पिकतो आणि त्याची जी फळं जेव्हा पिकलेली फळं आपण काढतो ती सुकवली जातात, त्याच्यापासून kokum sharbat तयार केलं जातं आणि पूर्ण वर्षभर ते वापरलं जातं. आमच्या नातेवाईकांनी आम्हाला थोडी kokum दिले होते आणि त्या कोकमापासून आम्ही आज कोकमचा सरबत बनवणार आहोत. तुम्हीसुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या घरीही मे महिन्यामध्ये कोकमचा सरबत बनवला जातो की नाही. चला मी तुम्हाला प्रोसेस दाखवतो. इथे बाबा आता kokum जे फळ आहे हे बघा, हे असं दिसतं, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी आहे. हे अशा प्रकारे कोकमच्या झाडावर हे फळ लागतं. हे संपूर्णतः पिकलेलं आहे फळ. आणि हे जे फळ आहे त्याच्या आतमध्ये जेव्हा हे कापलं जातं तेव्हा अशा प्रकारचा हा गर असतो. हा खायलासुद्धा सुंदर असतो, आंबट गोड अशी चव असते याची. आणि ही कोकमची जी साल आहे त्याच्या आतमध्ये हा गर असतो. तर अशा प्रकारे हा वरचा जो भाग आहे तो साफ करायला लागतो. ह्याची जी देठाचा भाग आहे हा साफ करून घ्यायचा. जेव्हा जो एखादा थोडाफार खराब भाग असेल तो आपण काढू शकतो. आणि त्याच्यामध्ये हा जो भाग आहे याच्यामध्ये नंतर साखर भरली जाते आणि अशा काचेच्या बरणीमध्ये ती भरली जाते या साखर ह्याच्यामध्ये भरून, आणि नंतर ती ह्याच्यात ठेवली जाते. उन्हामध्ये ठेवायची असते, एक 3-4 दिवसामध्ये त्याच्यानंतर तो तयार होतो. तर पहिल्यांदा आपण ह्याच्यातून हे गर काढून घेऊया आणि नंतर मग ही जी साखर आहे ती भरून घेऊ. काय काय गोष्टी बनवल्या जातात म्हणजे?
कोकमपासून kokum रस बनवला जातो आणि kokum साल
हां, म्हणजे आपल्या इथे जास्त करून जेवणामध्ये वापरली जाते.
जेवणामध्ये वापरला जातो.
मच्छी वगैरे याच्यामध्ये टाकण्यासाठी याचा जास्त उपयोग केला जातो. म्हणजे जी kokum साल ही असते ती हीच असते, ही जी सुकवण असते.
हां, हे kokum गर
आणि ह्या गरापासून सुद्धा एक कोकमचा बटर जो असतो ना तो बनवला जातो आणि त्याचा उपयोग जास्त करून लोकं करतात हिवाळ्यात वगैरे शरीराला वगैरे लावण्यासाठी.
हे कढीला काय?
जसं आपण वॅसलीन लावतो तसं याच्यापासून एक बटर बनतं, तर त्याचा उपयोग केला जातो. आता किती फळं राहिलेत अजून आपले? अजून एवढी फळं साफ करायची आहेत. अशा प्रकारे या kokum सालीमध्ये ही साखर भरली जाते आणि नंतर ही अशी या बरणीमध्ये आपल्याला एकावर एक मांडायची आहे आणि नंतर मग ती उन्हात ठेवायची आहे.
आली जाऊन आमचे भाऊजी वादाय ना होय?
एक एक हे घ्यायचं आणि भरायचं.
एक एक पाकळीमध्ये भरायचे.
एवढी गर्दी कशी जाते ना त्यांची कोकणी ना.